ganpati उत्सवाचं घट्ट नातं या व्यवसायाशी असल्याचं कारण, मूळ कारण होतं तिथलं की खूप नाक्यावर असलेलं वज्रदेवी मारुती मंडळ. मूळ अत्तरवरती चंदन, केवडा, मोगरा, गुलाब आणि हिना तो लोकांच्या पसंतीस आला, तो तो कायमस्वरूपी ब्रँड चालू होता. आणि तो जर ब्रँड गणपतीमध्ये जर लोकांनी नाकारला तर तो पुन्हा चालेल याची काही गॅरंटी नाही. ते प्रचारासाठी पण एक माध्यम फार चांगलं होतं की ganpati मंडळात आपण उदबत्ती धूप दिला तर तो लाखभर लोकांच्या एका दिवसात पोचतो, जो प्रचार माध्यम किंवा जाहिरात क्षेत्रामध्ये होऊ शकत नाही तिथं.
हो हो. की सगळीकडे कमर्शियल अँगलनी बघून चालत नाही. हा किती छान विचार आहे. नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव पर्व दुसरे. आजच्या भागात सर्व गणेश भक्तांचं, रसिकांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या भागामध्ये आपण भेटणार आहोत एका सुगंधी माणसाला. खरं तर एखाद्या व्यक्तीचा सांगावा त्याच्या कर्तृत्वातनं यावा याच्यासारखं आनंदाचा दुसरा भाग नाही. आडनाव पण सुगंधी आणि कर्तृत्वसुद्धा सुगंधी. आजच्या भागात भेटणार आहोत पुण्यातील प्रसिद्ध अगरबत्ती, धूप, अत्तर, अष्टगंध या सगळ्यांचे व्यापारी देवेंद्र त्रिभुवनदास सुगंधी यांना. देवेंद्रजी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं या संवाद मालिकेमध्ये.
नमस्कार.
मला एक उत्सुकता आहे की सुगंधी हे आडनाव आधीपासूनच होतं का व्यवसायावरनं पडलंय?
बहुधा ते 100% व्यवसायावरनंच पडलेलं आडनाव असावं, कारण जसं आपण मूळ जो इतिहास बघितला सगळा, तर आडनावाची परंपरा ही प्रत्येक हुद्द्यानुसार होती. तर त्या हिशोबाने आडनाव पण सुगंधाचा व्यापार होता म्हणून सुगंधी आडनाव असावं.
वा. आता हा सुगंधाचा जो व्यापार आहे ह्याची किती वर्षाची परंपरा तुमच्या घरात आहे? तुमची कितवी पिढी आहे?
आपली आता आमच्या पिढीची 6वी पिढी आम्ही हा व्यवसायात आहोत तिथे.
बर
याची स्थापना झाली होती सन 1872मध्ये पुण्यामध्ये रविवार पेठेमध्ये झाली होती.
बर.
त्यावेळी त्याचं आदित्यवार पेठ नाव होतं तिथे जुन्या ह्याच्या काळात तिथे. आणि ती त्याच्यानंतर तो एरिया साधारण टांगेआळी, जुनी भाजीआळी या नावाने पुढे प्रसिद्ध होता.
हो हो.
आणि ganpati उत्सवाचं घट्ट नातं या व्यवसायाशी असल्याचं कारण, मूळ कारण होतं तिथलं की खूप नाक्यावर असलेलं वज्रदेवी मारुती मंडळ.
हो. त्या विषयाकडे तर आपण येऊच, पण आता 150 वर्ष तुम्ही म्हणताय, 6वी पिढी आहे, पण या व्यवसायाची सुरुवात तुमच्या घराण्यात कोणी केली?
6वी पिढी. हे पेढीचं नाव आहे दामोदरदास भगवानदास सुगंधी. हे दामोदर जे आमचे 6 पिढी आधी जे होते त्यांनी या पेढीची सुरुवात अगरबत्तीच्या व्यवसायात 1872च्या आधी सुरुवात केली होती तिथं.
हो.
जसं जसं त्यांनी हे लोक आम्ही मूळ वडनगर, गुजरातमधनं वडनगरमध्ये इथं आलो होतो 1610 ते 1640च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये.
बर. महाराष्ट्रामध्ये.
तर त्यावेळी वाईमध्ये इथे हे लोक स्थायिक झाले होते तिथे. वाई हे त्यावेळीचं महाराष्ट्रातलं सगळ्यात म्हणजे एक व्यापारी पेठ पण होती आणि एक म्हणजे नवीन फुलता आलेली आणि एक संरक्षित व्यापारपेठ त्यावेळी ह्याच्यामध्ये असा होती तिथे. त्यामुळे यांचा व्यवसाय जुना व्यापार होता बँकिंग सेक्टरमधला सगळं.
बर.
तर हे लोक पैसे एक्सचेंज करायचं काम करायचे. जो जुना इतिहास थोडा लिखित आहे तिथे, तर त्याच्यामधले जे ते वाचण्यात जे आलं तिथं की शिवाजी महाराजांचे पैसे दुसऱ्या त्यांच्या बरोबर एक्सचेंज करायचे हे लोक काम करत होते.
बर.
तो त्यांचा व्यवसाय तिथला इतका चांगला चालला होता तिथनं, तो संभाजी महाराजांपर्यंत सुरक्षित होता. संभाजी महाराजांनंतर हा इतका असुरक्षित झाला, आक्रमणं इतकी झाली तिथे. तर त्याच्यानंतर हे तिकडनं वाईवरनं पुण्यात आले. हे पेशवाईच्या काळातच सरळ पुण्यात आले तिथे.
बर.
तर पुण्यात आल्यानंतर त्यांनी बऱ्याच ठिकाणी जे काही बँक होती ते सगळं बंद झालेलं होतं सगळं, ज्या मुघल आक्रमणामुळे असेल किंवा त्यावेळच्या परिस्थितीनुसार असेल तिथे, तर तो व्यापार सगळा, बँकेचा व्यापार सगळा बंद झालेला होता सगळ्यांना. यांनी पुण्यात बऱ्याच ठिकाणी नोकऱ्या केल्या तिथे, उदरनिर्वाहाचं बरंच सहाय्य केलं तिथं. मग त्यावेळी म्हणतात असं की पेशवे दरबारी तिथे पुण्यात लच्छू सुगंधीची एक पेढी होती पुण्यात, लच्छू सुगंधी.
लच्छू सुगंधी. बर.
त्यांना पुढे कोणी मुळबाळ नव्हतं आणि हे त्यांचे घनिष्ठ मित्र होते तिथे.
म्हणजे तुमच्या घराण्यातले मूळ पुरुष दामोदरदास.
दामोदरदास त्यांचे एक घनिष्ठ मित्र होते. तर त्यांनी बरेचशा अगरबत्ती बनवायचे त्यावेळेचे, त्यांना काही शिकवले, ती सगळे फॉर्म्युलेशन म्हणा किंवा काही गोष्टी त्यांना शिकवल्या तिथे. त्यांनी त्यानुसार व्यवसाय चालू केला. त्यावेळी आठवडे बाजाराची पद्धत असल्यामुळे तिथे हे 6 दिवस 5 दिवस माल बनवायचे आणि रविवारच्या दिवशी बाजारात ते उदबत्ती विकत होते.
बर.
तर हळूहळू यांना यश प्राप्त झालं, त्याच्यात व्यापार वाढला. व्यापार वाढल्यानंतर यांचं वय वाढतं वय आणि पुढं तो व्यापार सांभाळायला कोणी नव्हतं त्यांचं, कारण दामोदरदासांना पुढे कोणी मुलबाळ कोणी नव्हतं.
बर. मूलबाळ नव्हतं. बर.
म्हणून त्यांनी त्यांच्या बहिणीच्या मुलाला दत्तक घेण्याच्या ऐवजी भगवानदासांना त्यांना त्यावेळी ते त्यांचा हे लोक भगवानदासची आमची जी फॅमिली आहे सगळी हे मुंबईला नोकरी करत होते तिथे.
बर.
तर त्यावेळी त्यांना त्यांनी तिथं बोलून घेतलं इथे आणि त्या व्यापारात त्यांनी त्यांना सहभागी करून घेतलं. त्या दोघांच्या म्हणजे दोघांच्या पेढीचं एकत्र नाव ठेवलं दामोदरदास आणि भगवानदास सुगंधी.
बर.
याची मुहूर्तमेढ त्यांनी 1872 साली चालू केलं तिथे.
वा. काही विशिष्ट दिवस वगैरे आठवतो का असा?
एप्रिलमधला काही दिवस आहे, 9 एप्रिलचा दिवस असं त्यात त्यांनी सांगितलं. जो marathi महिना त्यात सांगितलं तो इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे तो 9 एप्रिल येतो.
हो. बर.
आता याच्यावर कितपर्यंत आहे म्हणजे असं ठामपणे सांगू शकत नाही, तर फक्त लिखित आहे तिथे.
हं, हं. मग हा व्यवसाय त्यांनी सुरू केला, पिढी दर पिढी तो वाढत गेला.
वाढत गेला.
सुरुवातीला फक्त अगरबत्तीचा व्यवसाय
त्यावेळेचा बाजार अगरबत्ती ही त्यावेळीचे एक आणि अत्तराचा व्यापार जो होता, कनौजवरती अत्तर कनौजवरनं यायची इथे, पण तो माल यायला तिथे काही महिने लागायचे, कारण त्यावेळी एवढ्या दळणवळणाची साधनं नव्हती आणि काही भाग मुघल ब्रिटिश यांच्या ताब्यात होता.
नव्हते.
हे सगळं म्हणजे अस्ताव्यस्त वातावरण होतं सगळं तिथे. तर त्या परिस्थितीत पण तिथे व्यापार चालायचा तिथं चांगला.
बर.
मग त्या कनौजवरनं अत्तरं यायची काही, आणि त्यावेळीच्या अत्तराची काही जुन्या प्राईस लिस्ट आहेत, त्यात फार कमी अत्तरांची लिस्ट आहे, जी आत्ता जशी लांबच्या लांब लचक लिस्ट येते तशी नाही. मूळ अत्तर होती चंदन, केवडा, मोगरा, गुलाब आणि हिना.
बर.
ह्याच्या व्यतिरिक्त दिवाळीच्या सणासाठी फुलांचं अत्तर म्हणजे चमेली आणि बकुळ, या दोन अत्तरांचे विशिष्ट मागणी फक्त दिवाळी सणापुरती असायची.
करेक्ट.
मग ती त्यावेळी चैनच असावी ती.
हो, हो, बरोबर आहे.
आणि उदबत्तीमध्ये त्यावेळी जास्ती असे आत्तासारखे फॅन्सी प्रकार नव्हते ढिगभर तिथे. त्यावेळी उदबत्ती म्हणजे कस्तुरी आणि अंबर मिश्रित, कस्तुरी मिश्रित आणि अंबर मिश्रित चंदन, 4 नमुने असायचे उदबत्तीवर. त्याच्याबरोबर हे लोक कुंकू तयार करायचे, म्हणजे सुगंधित कुंकू व्हायचं तिथे, की ते सणवाराला वापरण्यासाठी कामाला यायचं तिथे.
हं, हं.
त्यावेळी फॅशनेबल कुंकूची एक परंपरा होती असावी तिथे, की भरजरी शालू ज्यावेळी श्रावण मासात वापरायचे 3 रंगाचे 3 कुंकू तिथे लिहिलेले.
हो.
आणि खास म्हणजे एक गुलाबीसर रंगाचं शेड त्याच्यात कुंकू लिहिलं त्याच्यात, ते फक्त दिवाळीच्या पूजेसाठी लिहिलेलं आहे.
हो.
म्हणजे त्या साडीवर, त्या शालूवर मॅच व्हावं किंवा पैठणीवर मॅच व्हावं असं त्यात त्याचा उल्लेख.
<chuckles>
तुमच्या पैठणीवर आणि बनारसी शालूवर ते कुंकू शोभून दिसेल. हे दिवाळीच्या एक आण्याला एक पितण्याची डबी.
हो. वाह, वाह, वाह! असा पिढी दर पिढी व्यवसाय सुरू होता.
हा व्यवसाय चालू
आता मला एक गोष्ट सांगा, तुमचं आणि गणेशोत्सवाचं काय नातं आहे? जसं मिठाईवाल्यांचं आणि सणाचं नातं असतं, तसं अगरबत्ती, धूप, अत्तर, अष्टगंध. अष्टगंध तर काय रोजच्या पूजेतच लागणारी गोष्ट आहे.
रोजच्या पूजेला. ganpati उत्सवाची सुरुवात अशी होते, श्रावण महिना पालखी आली निघाली की श्रावण सुरुवात, श्रावणाची चाहूल लागते. श्रावण मासामध्ये व्रतवैकल्य जास्ती असतात, तिथं धूप आणि आरतीचं प्रमाण श्रावणामध्ये थोडं कमी असतं. जसं भाद्रपद महिना जवळ येतो तसं धुपारतीचं प्रमाण फार वाढतं तिथे.
हं, हं.
रोजच्या पूजेला गणपतीची गणेश स्थापना होते त्यावेळी घरात वातावरण आनंदी राहावं आणि या उद्देशाने पण कदाचित त्यावेळी तिथे धूप, अत्तर आणि अगरबत्ती ह्याचं चलन पूर्वापार आहे आपल्याकडे. तसं श्रावणामध्ये कसं होतं, एक शिवाजी पूजा करायला फक्त शिवालयात जायला लागतं तिथे.
वाह!
ते घरात लिंग स्थापन करून पूजा करू शकत नाही, कारण ती परंपरा तशीच आहे ती.
हो.
त्याच्यात एवढं थोडं सुरुवात होते तिथनं, पण मूळ सुरुवात जी श्री गणेशा ज्याला म्हणतो आपण, तो गणपती उत्सवापासूनच चालू होतो. वातावरण आनंदीच होतं त्यावेळी, सगळं उत्साह इतका शिगेला पोचलेला असतो की काही ना काहीतरी नवीन करून उत्साहाच्या ह्याच्यात ते गणपतीच्या ह्याच्यामध्ये लोकांपुढे नवीन ठेवलं तिथं. आणि ते जे गणपतीच्या सीझनमध्ये जर तो एखादी उदबत्ती अत्तर असेल तिथे, अष्टगंध असेल तिथे, धूप असेल, तो लोकांच्या पसंतीस आला तो तो कायमस्वरूपी ब्रँड चालू होतो.
वा वा वा.
आणि तो जर ब्रँड गणपतीमध्ये जर लोकांनी नाकारला तर तो पुन्हा चालेल याची काही गॅरंटी नाही. खरोखर म्हणजे ज्याला बुद्धीची किंवा देवता 64 कलेची देवता, ती त्यावेळी खरी परीक्षाच बघते तिथे.
तुम्ही दरवर्षी अशा पद्धतीने काही नवीन उत्पादनं, प्रॉडक्ट्स तुमचे आणता. आता यावर्षी तुम्ही काय तुमचं प्लॅनिंग आहे, काय नियोजन आहे?
यावर्षी आत्ता नियोजन आम्ही यावेळी पूर्ण केलं. गणपतीसाठी एक 5 नवीन प्रकारच्या उदबत्त्या तयार केलेल्या आहेत तिथे. या गणपतीच्या आधी आम्ही श्रावणनंतर त्या नेहमीप्रमाणे मार्केट बाजारात विक्रीत उपलब्ध करून देणार. त्याच्यामध्ये आत्ता जे उच्च चलन आहे, हां, या अगरवूड बेसच्या उदबत्त्या, त्याच्यातले 2 प्रकार आहेत आणि 3 प्रकार मी मुद्दा म्हणजे जुने कस्तुरी आणि अंबरचं जे कॉम्बिनेशन होतं जुनं, ते थोडं ट्विस्ट करून नवीन प्रोडक्शनमध्ये ते 3 नवीन, लोकांना जुन्या स्मेलचं पण आवड आहे, पण ते अगदी मंद असल्यामुळे तर आत्ताच्या परिस्थितीनुसार त्याला थोडं मॉडिफाय करून ते 3 प्रकार आत्ता नवीन मार्केटमध्ये ठेवणार आहेत तिथे.
उद्या. हां. हो हो.
आणि त्याचबरोबर 7 प्रकारच्या धूपकांड्या आम्ही पण चालू करणार की ज्या पारंपरिक सुगंधात आहेत सगळ्या.
बर.
म्हणजे जनरल आता फॅन्सी फ्रेग्रन्स कुठेही अवेलेबल होतात तिथे, पण याच्यात पारिजातकाचा सुगंध आहे, तो सहसा एवढा मार्केटमध्ये आहे पण फार कमी लोकांकडे आहे तिथे. तो नैसर्गिक पारिजातक आहे, केवडा आहे प्रॉपर, म्हणजे अगदी गणपतीला तर केवडा अतिप्रिय असतो, केवडा आहे, मोगरा आहे त्याच्यात, तिथे चंदन आहे.
हो.
या असं पारंपरिक वासाचे 7 प्रकारच्या धूपकांड्या आहेत तिथे. आणि आत्ताचं एक नवीन चलन आलं आहे की बांबूलेस अगरबत्तीसाठी, ती पातळ धूपकांडी असते तिथे, ते त्याला बांबूची काडी वापरली जाते. ह्याचे एक 4 प्रकार आपण आता.
वा वा. या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्याच मॅन्युफॅक्चर करता का?
येस, हे सगळे प्रकार, हे जेवढे सगळे फ्रेग्रन्स वगैरे आहेत, म्हणजे उदबत्तीचे सुवास आहेत सगळे, हे आपण सगळे इनोव्ह डेव्हलप करतो सगळे.
आणि ते तुमचं युनिट कुठे आहे?
तर रविवार पेठे म्हणजे फॅक्टरी, दुकान आणि फॅक्टरी, घर आणि कारखाना एकत्र आहे तिथे, म्हणजे वरती खाली जुन्या पद्धतीनुसार तसंच ठेवलेलं आहे.
हो. वा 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 वा, क्या बात है. Bhau Rangari, Bhausaheb Rangari गणपतीचं आणि तुमचं पण एक वेगळं नातं आहे, तर ते आपल्या भाविकांच्यासाठी सांगा ना.
तर याच्यामध्ये जे काय पूर्वज त्यावेळी म्हणजे ganpati उत्सव त्यांनी चालू केला, सुरुवात केली होती तिथे, मग त्यावेळी मदत म्हणा तर मदत तर नाही म्हणू शकत, पण एक गोष्ट कमर्शियल व्ह्यूनी बघितलं ते प्रचारासाठी पण एक माध्यम फार चांगलं होतं की ganpati मंडळात आपण उदबत्ती धूप दिलं तर तो लाखभर लोकांना जेव्हा एका दिवसात पोचतो, जो प्रचार माध्यम किंवा जाहिरात क्षेत्रामध्ये होऊ शकत नाही तिथे.
हो हो
याच्यासाठी एक बुद्धीचं दैवत पण आहे आणि याच्यापुढे केलेली एक सेवा पण म्हणता येईल तिथे.
हो
तर त्यावेळीचे लोक म्हणजे त्या ह्याच्यात तिथे बरेचसे त्यांना आम्ही मंडळामध्ये तेव्हा इथं bhau rangariमध्ये जॉईन, आणि त्यावेळी हे फार नावाजलेलं मंडळ होतं आणि ब्रिटिशांचा अपोज असला तर प्रसिद्धी लवकर मिळतो,
हो हो.
तो एक भाग असावा तिथे.
पण आता पण तुम्ही
आधी अजूनही तीच सवय आहे. आणि ganpati पुढे म्हणजे एक आपण देवापुढे जसं नवीन वस्तू दरवी, तर इथे काही केल्याशिवाय आम्हाला पण चैन पडत नाही.
bhau rangari भाऊसाहेबांच्या ganpati पुढे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी काय करता ते सांगा.
आम्ही धूप आपण मंडळासाठी एक वेगळा धूप तयार करतो दरवर्षी, वेगवेगळ्या सुगंधाचा धूप तयार करतो.
बर,
तो फक्त आणि फक्त तो दुकान विक्रीसाठी नाही ठेवत, तो फक्त मंडळासाठी म्हणून देतो.
नाही ठेवत. बर,
एक मनात नाही आनंद होतो. आणि या एक बाकीचा त्या सुगंध एक वेगळा सुगंध bhau rangariमधनं येतो. बऱ्याच म्हणजे मंडळात की कार्यकर्तेही सांगतात, लोकही विचारतात तिथे, हेही लोक सांगतात की यांच्याकडनं आणला पण तो आम्ही दुकानी विकतच नाही.
वा वा वा.
वेगवेगळी छाप अशी अशी ठेवली आहे की तो फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी.
हो, त्यांच्या चरणी सेवा म्हणून फक्त करता. वा वा वा, क्या बात है.
प्रत्येक गोष्ट कमर्शियली बघण्यापेक्षा एक तो वेगळा आनंदही मिळतो ना तेवढा.
वा वा वा. देवेंद्र सुगंधी यांच्याशी आपण सुंदर गप्पा मारल्या. व्यवसायाची सचोटी किंवा आपण करत असलेला व्यवसाय पेशा म्हणून कसा करावा याचं उत्तम उदाहरण सुगंधी कुटुंबीय आहे. 1872 साली म्हणजे 150 वर्षांची परंपरा असणारे सुगंधी 1892 साली सुरू झालेल्या ganpati बाप्पाच्या पहिल्या आणि शेवटच्या दिवशी, गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपली सेवा सुगंध रूपाने बाप्पाच्या चरणी अर्पण करतात. आणि ते असं म्हणतात की सगळीकडे कमर्शियल अँगलनी बघून चालत नाही. हा किती छान विचार आहे, प्रत्येक व्यावसायिकांनी फॉलो करण्यासारखा आहे. तुमच्या कर्तृत्वाचा, तुमच्या प्रॉडक्ट्सचा सुगंध असाच सगळीकडे दरवळू दे, बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. ganpati बाप्पा.
मोरया.